फॅमिली. तर चला, दोन तीन दिवस झाला खूप छान तुम्ही असा सपोर्ट केला आहे. दोन तीन दिवस झाला आपल्याला व्यवस्थित जेवण भेटत नव्हतं, नुसते व्हिडिओ you खूप जणांच्या कमेंट्स होत्या की व्हिडिओ काढा, व्यवस्थित व्हिडिओ वगैरे काढा. तर मी आता आलो घरी. तर खरंच आपण खूप सारे असे व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही आता नक्कीच जाऊन बघण्याचे प्रयत्न करा. खूप भावा बहिणीच्या कमेंट्स होत्या की तुम्ही छान छान व्हिडिओ काढा. आणि एका दजीची, मला ते दजीच म्हणतात, आता मी त्यांना दजीच म्हणतो, त्यांची कमेंट होती की लाल दिव्याच्या गाडीला हे नक्की तुम्ही गाणं काढा. तर आपण हे गाणं आज काढणार आहोत. तर दोन तीन दिवस झालं जेवणाची काही सुविधा नव्हती, सगळ्याच्या फरमाईश होत्या, त्यामुळे आम्ही खूप सारे रील्स वगैरे बनवले, व्हिडिओ बनवले, काही लाईव्ह घेतला अर्चनाने. तर चला बघू आज जेवायला अर्चनाने काय काय बनवलंय. दोन तीन दिवस झाला टाईम नव्हता, ती पण खूप कंटाळी होती, तिचे डोळे वगैरे सगळे एकदम म्हणजे आता पाणी वगैरे यायला लागलं तिनं, कारण की खूप व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे मोबाईलनं जास्त यूज केला त्यामुळे. आणि खरंच खूप छान प्रतिसाद मिळाला. खूप लवकर आपली तुमच्या सपोर्टामुळं खूप लवकर आपली पाच हजार यूट्यूब फॅमिली पूर्ण झाली. तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन माझ्याकडून, कारण की तुम्ही खरंच खूप छान असा अर्चनाला सपोर्ट केला आहे. आणि कधीच वाटलं नव्हतं, आम्ही याच्या अगोदर एक चॅनल आपलं होतं यूट्यूब चॅनल, पण आम्ही ते बंद केलं कारण की त्याच्यावर आपली चौदा हजार फॅमिली आहे. पण हे चॅनलवर अर्चनाने खरंच खूप मेहनत घेतली, दिवस रात्र ती मेहनत करते या चॅनलवरती, आणि तुम्ही खरंच तिला खूप छान आता सपोर्ट करताय. आणि तिनं कंपल्सरी फक्त आणि फक्त तीन महिन्यामध्ये, कोणीच करणार नाही मी असं समजेल, पण तिनं तीन महिन्यामध्ये पाच हजार यूट्यूब फॅमिली आपली या चॅनलवर पूर्ण केली. त्यासाठी खरंच तुम्हाला सर्वांना मनापासून thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांचंच. तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि खरंच अजूनही खूप आपल्याला कमेंट येतात की जो व्हेरी नाईस तुमची जोडी आहे आणि खरंच खूप छान तुम्ही गाणे वगैरे काढता. आणि आपलं गाणे काढायचं लोकेशन तर हेच आहे, तुम्हाला माहिती आहे. इथं तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. इथंच आम्ही रील्स बनवतो किंवा बाहेर रील्स बनवतो जे आपले नॉर्मली गाणे असतील त्यावर. तर चला बघू आता जेवायला काय काय बनवलं आहे अर्चनाने, कारण की दोन ते तीन दिवस झालं जेवणाची तिची सोय नव्हती, माझी सोय नव्हती. तर चला तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो अर्चनाने काय जेवण बनवलंय. इकडे अर्चना बसलेली आहे. अर्चनाचा चेहरा अजून बी जरा सुकलेलाच आहे. इकडे प्रज्ञा आपली जेवण करते. प्रज्ञा मला वाटतं शाळेतून आली वाटतं. शाळेतून आली प्रज्ञा? हां, प्रज्ञा शाळेतून आली. तर मग आता काय जेवायची काय सुविधा आहे का नाही आज बी?
हाय ना, हे काय इथं
काय बनवलं मग आज जेवायला?
हे शेवग्याच्या शेंगाची भाजी केली.
बा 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 आज जेवण तर खूप खतरनाक बनवलं अर्चनाने. कशाची भाजी?
शेवग्याच्या शेंगा.
बाबा इकडे शेवग्याची शेंगाची भाजी आहे. आणि अजून दुसरी भाजी?
ही बटाटा आणि वाटाण्याची भाजी.
अच्छा, ही बटाटे आणि वाटाण्याची भाजी. अच्छा, म्हणजे दोन तीन दिवस झाला आपल्याला जेवण व्यवस्थित नाही भेटलं, त्यासाठी तू आज एकदम दोन दोन भाज्या बनवल्या.
आणि दोन दोन भाज्या बनवल्या. अजून पण काल आपला खूप उशीरपर्यंत लाईव्ह होता म्हणून माझे डोळे अजून पण जळजळ व्हायला लागलेत.
हम्म
आता थोडा वेळ मी आराम करते, नंतर वापस लाईव्ह चालू करते.
अच्छा,
हा, तर युट्यूब फॅमिली बघा, आम्ही आज दोन भाज्या बनवल्यात.
आणि कारण का माहितीये का, आपला दोन तीन दिवस झालं आपल्याला व्हिडिओ मिळ आपल्या
व्हिडिओ काढल्यामुळे टाइम भेटणार नाही स्वयंपाक करायला, असं तिला म्हणायचंय.
व्हिडिओ म्हणजे कसं माझ्या डोळ्याला दुखायला लागले बरं का, म्हणून मला काय समजू नाही.
म्हणजे झोप यायला लागली तिला, झोपीची गुंगी आहे.
झोप मिळायला लागली. सकाळी साडेपाच ला उठले, पोरांना शाळेत नेलं, आता वापस घेऊन आले. आणि दोन तीन दिवस झालं व्हिडिओच्या नादामध्ये आम्हाला व्यवस्थित जेवण भेटलं नाही, म्हणून म्हणजे टाइम भेटला नाही बरं का, उशीर होत लय, टायमावर जेवण भेटलं नाही. म्हणून बघा मी इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे, खूप छान आहे. काळ्या मसाल्यात केली मी आणि बटाटे आणि वाटाण्याची पण केली. तर बहिणीनो भावांनो, तुम्ही खूप छान प्रकारे मला सगळेजण खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी तुम्हाला सर्वांना thank you आणि धन्यवाद.
कमेंट वेटिंगला असतात आमच्या कधी कधी, आम्ही काही कमेंट डिलीट पण केल्या आणि खूप जणांचे असे मेसेज येतात आणि सर्वजण म्हणतात की खरंच खूप छान तुम्ही रील्स बनवतात, नक्कीच रील्स बनवत राहा.
तर
तर खरंच खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं अर्चनाला. तर मी सांगतो तिला की पहिले जेवण करत आपण, ती रील्स वगैरे काढतच असते. आता आज पण बघू, तिला आज दोन तीन कमेंट आल्यात, लाल दिव्याच्या गाडीला गाणं काढायची कमेंट आली, तर ते आपण नक्कीच फरमाईश पूर्ण करू. तर चला आजचा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जेवण करून घेतो. या जेवण करायला इकडं दादू आहे आणि तिकडे ती त्याची टीना आहे, ती दोघांची मस्ती चालू आहे. तर आता जेवण करण्याची तयारी आपली चालू आहे. तुमचं जेवण झालं की नाही सांगा. तर दाखवतो मी तुम्हाला. आता अर्चना वाढून घेत आहे आम्हाला सगळ्यांना. तर बघा शेवग्याच्या शेंगा गावाकड्यासारखी भाजी झाली बघा, तरी वगैरे कशी आली भाजीला नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मा आम्हाला घट्ट नाही आवडत ही भाजी.
तर ही आहे शेवग्याची रस्सा भाजी, तिकडे बटाटा फ्राय मुलांसाठी बटाटा आणि वाटाण्याची भाजी आहे. तर या जेवण करायला आता आम्ही घेतो. जेवण करून तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटू नंतर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.